बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची उत्सुकता आता शिंगेला पोहोचली आहे. या पर्वात स्पर्धक कोण असणार ही मात्र गुलदस्त्यात आहे. अद्याप एकाही नावाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली नाहीये, पण सोशल मीडियावर मात्र अनेकांची नावं चर्चेत आहेत. तर आता एका टीव्ही अभिनेत्रीच्या नावाची चर्चा रंगली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून कोण सहभागी होणार याबद्दल बोललं जात आहे. तर काही कलाकारांची नावंही जोरदार चर्चेत सुरू आहेत. तर आता भाग्य दिले तू मला मालिकेतली अभिनेत्रीचं नाव चर्चेत आलं आहे. कोलीवाडा जिंकला या म्युझिक अल्बममधून लोकप्रिय झाल्यानंतर भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री म्हणजेच Jahnavi Killedar हिच्या नावाची सध्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. चर्चेचं कारण म्हणजेच तिने शेअर केलेले फोटो. Jahnavi Kilekar हिने शेअर केलेल्या फोटोंमध्ये ती हेअरकट करण्यासाठी एका सलूनमध्ये गेल्याचं पाहायला मिळत आहे. तिने सलूनमधले काही फोटो शेअर केले आहेत. तर शेवटच्या फोटोमध्ये तिने एका लोगोसोबत फोटो शेअर केला आहे. हा लोगो बिग बॉसच्या लोगोशी मिळता जुळता आहे. त्यामुळे जान्हवीची ही बिग बॉससाठीची असलेली तयारी असं नेटकरी म्हणत आहेत. या दरम्यान जान्हवीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने डान्स म्हणून कामाची सुरुवात केली होती. कोलीवाडा जिंकला हा तिचा अल्बम प्रचंड गाजला होता. त्यानंतर ती आई माझी काळूबाई या मालिकेतही दिसली होती. तसेच जय जय स्वामी समर्थ या मालिकेतूनही ती प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर आता तिचे चाहते तिला बिग बॉसच्या घरात पाहण्यासाठी उत्सुक आहेत. पण ती खरंच बिग बॉसच्या घरात दिसणार की नाही हे लवकरच कळणार आहे. तर तुम्ही Jahnavi Kilekar हिला बिग बॉस मराठीच्या घरात पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.